एकीकडे कोविडचा प्रादुर्भाव कमी होतोय तर दुसरीकडे लॉकडाऊनमध्ये आलेली शिथिलता देखील कमी होतीये. यामुळेच येणारा दिवाळी सण हा उत्साहाने साजरा होण्यासाठी सज्ज झालाय. सगळीकडे दिवाळीच्या वस्तू खरेदीसाठी लगबग पाहायला मिळते. तर धनकवडीमधील मूर्तिकार लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या मूर्ती बनवण्यात मग्न असलेले पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर आपल्या बाळगोपाळांना लागणारे किल्ले देखील बनवून सज्ज आहेत. किल्ले सजवण्यासाठी लागणारं साहित्य देखील तयार आहे. दोन हजार वीसची दिवाळी ही उत्साहाने साजरी होवो ही सदिच्छा. प्रतिनिधी RITAA Shetiya, Maharashtra news, Pune.
Video पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा Maharashtra News.